पुणे विद्यापीठात उंदरांचा सुळसुळाट, एका विद्यार्थ्याला घेतला उंदराने 4 वेळा चावा. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वसतिगृहात क्रमांक 6मध्ये उंदराचा सुळसुळाट वाढल्यामुळे विद्यार्थी त्रस्त झाले असून 2 विद्यार्थ्यांना रेबीजची लक्षणे दिसून आली आहेत. विद्यार्थ्यांच्या साहित्याची नासधूस झाल्याचा आरोपही करण्यात आला आहे. या समस्येसोबतच 3 महिन्यांपूर्वीच वसतिगृहात प्रशासनाला कळवण्यात आले होते, मात्र अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही अशी तक्रार विद्यार्थ्यांनी केली आहे. विद्यार्थ्यांनी मुख्य वसतिगृहात प्रमुखांना अनेक वेळा भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने केला आहे. एका विद्यार्थ्याच्या पायाला सलग 4 वेळा उंदराने चावा घेतल्याने त्याला 2 दिवस रुग्णालयात दाखल करावे लागले. तपासणीत रेबीजची लक्षणे आढळून आल्याने विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. उंदरांनी खाण्याचे पदार्थ, कपडे आणि पुस्तके खराब केल्याची माहितीही समोर आली आहे. या वाढत्या समस्येवर त्वरित उपाय न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने दिला आहे. विद्यार्थ्यांना नवीन खोल्या उपलब्ध करून द्याव्यात, संपूर्ण वसतिगृहात पेस्ट कंट्रोल करावे आणि स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पुण्याहून उत्तम खंडागळे, Rajmantra News, लातूर.